येडा बनकी बेडा आहे लोकांना साधा हिंदी पण येत नाही त्याला साधा माणूस माणूस तो काय आहे ना त्याच्या ग्रुप मधल्या लोकांना जाऊन कायच दर्शन नाही घे आमक न बोलते आणि नुसते घुमाते आप देते उद्या देते काय देते फते हा मत जा रे आपण खूप कुणाचा इतकाही बळी घेतला नाही किंवा इतकाही वापर केला नाही जितका वापर हा व्यक्ती करतोय समाजाचा विश्वास होता ना पण ते गया ना उशीर होकारे ते देतो देतो करून घुमायामको घे हाम घुमते गुम, नाही पूरे का पूरे देखो पूर फाइट फाईट पूरे, पूरे जाही सभी गाड्यान घोड्यान हो लता प डेंजर अप रेगे पूरे खाने का सोने कान झोपने का नुसता इधर सरकार बोलती की बीस तारीख से पहिले आरक्षण मराठा मिल जायगा त्याचा जो ग्रुप आहे ना त्या लोकांना जाऊन विचार जर का त्यातलं एक फुटलेला आहे सो काय झालं माहिती का मी चिडले होते तर लोक म्हणत होती की हा तुला काय गरज होती त्या छगन भुजबळला एवढ्या बोलायची मग त्याच्यानंतर जी लोक उठली जी ए, तर मला बोलायला बर का ज्यांनी मला शिव्या दिल्यात ती सगळी लोक शरद पवारांच्या गटातली आहेत आणि अजित पवाराच्या सुद्धा गटातली आहेत म्हणजे काय एकंदरीत तर राष्ट्रवादीची लोक आहेत ज्यांनी माझ्यावर वर्षाव केलाय शिव्यांचा गलिब्छ शिव्यांचा हरकत नाही कारण मी त्यांच्या नेत्यांना अशी धुते की नाही हा गरम पाण्यात बुडवून कडक कडक चांगली नाही का पावडर टाकून वॉशिंग पावडर टाकून भिजत असा मळ काढते नाही त्यांचा त्याच्यामुळे काय झालं त्या लोकांच्या मी पक्की डोक्यात ते शोधत असतात कुठे भेटते संगीत कुठे सापडते कुठं सापडते आणि त्यांना ह्या विषयामध्ये अशी पण मी सापडले आता छगन भुजबळ कुठल्या गटाचं आहे सराजिकुजची लोक म्हणजे राष्ट्रवादीची म्हणजे ओबीसी लोक अजिबातच नाही एक दोन जर सोडली तर सगळी मराठा ज्यांनी मला शिव्या दिल्या ज्यांनी तोंड सुख घेतलंय ना माझ्यावर ती सगळी मराठा अजिबात ओबीसीच्या ह्या दोन चार तांगड्यात येणाऱ्या बायका जर सोडल्या ना बाकी कोणीच नाही बोललेलं माझ्यावर हा कुणीही बोललेलं ना देणाऱ्या बायका जर सोडल्या हा तर काय झालं माहितीये का खूप छत्रपतींचे मावळे जरांगी म्हणजे काय तर छत्रपती असं काही लोकांचं माझं नाही बरं छत्रपती काय छत्रपतींच्या मावळ्यासारखं काही नाही त्याच्यामध्ये कारण छत्रपतींनी आणि त्यांच्या मावळ्यांनी स्त्रियांना पहिलं जगवलं स्त्रियांना पहिलं वाचवलं त्यांची आब्रू पहिली वाचवली मग ती दुश्मनांची स्त्री जरी असतील ना तरी सुद्धा आणि यांनी काय केलं यांनी आपल्या आया बहिणींचा बळी दिलाय दंगल घडवून आणली आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गुन्हे कुणावर दाखल झालेले पोलिसांवर दगडफेक कुणी केली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अंतरावली सराटीमध्ये सुरुवातीत ह्यांना ते घडवून आणायचं होतं तसं खरंच पोलिसांनी त्या बांधवांवर लाठीचार्ज केलेला आहे काही का यांच्यातल्या मारला असेल ज्या वेळेला तुम्ही दगडफेक करते म्हणल्यावर सहाजे के त्यांच्या हातात दाडके होते त्यांनी मारले असतील परंतु खरंच त्यांनी किती मारलं पोलिसांनी हेही तपासण्याची गरज आहे कारण राष्ट्रवादीचेच काही नेते त्यांनीच हाणलेत आपल्याच लोकांना हे तपासण्याची गरज आहे कारण काय हे वातावरण तयार केलेलं आहे तसं त्यानंतर काय झालं माहिती का आपण ते रक्त ते सगळं काही बघून आपण अगदी आपला आक्रोश बाहेर निघाला आणि सकल मराठा समाज हा एकत्र आला एक एकोठला <laughs> त्यानंतर विषय असा झाला की माहितीच नाही हा माणूस इतका स्वार्थी माणसाच्या चेहऱ्याला माणसाच्या बोली भाषेला आपण सगळे भांडून गेलो अरे गरीबांसाठी कुणीतरी मशीहा आलाय गरीबांच्या घरातलं झोपडीतलं लेकरू आलंय ले, उभं राहिलो नाही नाही आला तर सपोर्ट केलाच पाहिजे आणि अगदी सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं सगळ्यांनी डोक्यावर घेतलं त्या माणसाला माणूस मात्र आतून कुठं जोडलेला होता राजकारणाशी आतून कुठं राष्ट्रवादीच्या माणसाशी ज्या वेळेला वाकड तोंडे साहेब तिथं गेलेत ना त्या वेळेला समजून गेलं खेळ आणि ज्या वेळेला या साहेबांच्या तोंडात जे उद्गारणे घाले जरांगी भाभो काही साहेब तुमचे भाभो जे शब्द होते ना कौतुकाचे जरांगीचे शरद पवारासाठी त्या शब्दांमध्ये बरंच काही सांगून गेले बघा मग ज्या करोडोंच्या सभा झाल्यात लाखोंच्या सभा झाल्यात ह्या सभा कुणी केल्यात कुणी खर्च केला सगळ्यांना माहितीये सांगण्याची गरज नाही सांगण्याची गरज नाही अखंड महाराष्ट्राला माहिती होतं परंतु सगळ्यांनी डोळे झाक्का केली होती कुठल्या ना कुठल्या मार्गातनं आरक्षण मिळतंय ना समाजाला मरू देत काय करायचं परंतु याच्या पाठीवर पक्ष संपलेला माणूस त्याच्या पक्षवाढीसाठी येणाऱ्या पंचवार्षिकला असं काही बियाणं रुजवतंय आणि त्याचा असं रोपट तयार करते हे कुणालाही माहिती नव्हती हा त्याने हे बियाणं असंही रुजवलं की ते अगदी बघा त्याला नाही का आता ते बघा बघा पालेभाज्यांना वगैरे नाही का ते काहीतरी केमिकल टाकतात की त्या पालेभाज्या बिलकुल अशा खूप कमी दिवसात मध्ये लवकर वर येतात तसं हे केमिकल तयार केलं त्यांनी आणि ते केमिकल जरांगी नावाच्या बियाणाला ते ओतलं ते जरांगी नावाचं बियाणं असं काय तुम्हाला सांगते भरलं खूप कमी दिवसात मध्ये सर्वसामान्य प्रत्येक मराठ्यांपर्यंत ते पोहोचलं अगदी मी सुद्धा त्याच्यामध्ये आहे मग ज्या वेळेला आपला माणूस उभा राहिला आपल्या माणसाच्या पाठीमागे आपण उभं राहिलंच पाहिजे आपल्या माणसाला कोणी बोलतो ना त्याला प्रतिउत्तर दिलच दिलंच पाहिजे ह्या भावनेने मीही कुठेतरी त्याच्यात वाहत गेली समाजाला माझा न्याय मिळतोय ना नाही नाही मी आता अगदी अशी परिस्थिती होती माझ्या घरातली की मी नव्हते हो मी नव्हते यांच्यामध्ये पडू शकत तरी सुद्धा मला वेळ भेटेल तसा मी सहभाग घ्यायची कारण मला कॉल यायचे महाराष्ट्रात लोकांचं माझ्या बोलण्यावर फार प्रेम आहे आता मी खरं बोलतेय माझ्या शब्दावर फार प्रेम आहे माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या देशातल्या लोकांचं कारण माझे शब्द फार खरे असतात त्यामुळे काय झालं अखंड महाराष्ट्रात मला कान्याकोपऱ्यात झोपडीतल्या व्यक्तीचा फोन यायला लागला ताई तुम्ही बोलल्याच पाहिजे तुम्ही काय शांत आहात ताई आणि ज्या वेळेला त्यांच्यावर काय ते भुजबळ बोलत होते त्यावेळेला मी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता मी त्याच्यात मध्ये उडील आणि मीही विरोध केला छगन बुद्धीवर अगदी माझ्या शैलीमध्ये जी माझी आहे त्या मा। भाषेत त्यानंतर मला ट्रोल करण्यात आलं ट्रोल करण्यात आलं त्याचं प्रत्युत्तर द्यायला माझ्याकडं वेळ नव्हता परिस्थिती माझी तशी नव्हती कारण माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये होता म्हणून मी जरांगीच्या जवळच्या लोकांना सांगत होते की मला असं असं ट्रोल करण्यात येतो मला करू देत सोशल मीडियावर करू देत ट्रोल मला काही नाही फरक पण मला फोन करून माझे हॅरेशमेंट करतायत तर जरांगीबा म्हणाव फक्त दोन शब्द बोला माझ्या लेखीबद्दल बोलण्यात येते फक्त दोन शब्द बोलायला लावा कारण पोलीस कंप्लेंट करायला मी गेले हो परंतु मेलेल्या माणसांच्या नावावर सिम कार्ड घेतलेले त्यांनी कुणावर करायची पोलीस कंप्लेंट मेलेल्या माणसावर त्या सिम चा ज्या वेळेला चेक करण्यात आलं कुणाच्या नावाचं आहे त्यावेळेला ते तो मयत व्यक्ती होता त्याच्या नावावरती सिम कार्ड घेतलेले होते कुणावर करता केस अन्न नंबरवर केलाय की बाबा या नंबरवर मला शिबिगार काय होऊ शकतो दुसऱ्या ना पाचशे सहा पाचशे पाच ह्याच्या पोलीकडे काय म्हणून मी काय सांगत होते फक्त दोन शब्द बोला तर ते जरांगे त्यांच्या माणसांना म्हटलं मी काय होत्या वाईला बोलायला सांगितलं नव्हतं हो आणि मला त्या माणसाने अगदी काकुलती होऊन सांगितलं की ताई तुम्ही बोलू ना म्हणजे त्यांना सुद्धा हो वाईट वाटलं ताई बोलू नका तुम्ही आता जाऊ दे कारण त्या व्यक्तीला किंमत नाहीये मग त्या वेळेला माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि त्याच व्यक्तीने मला दोन चार शब्द आणखी सांगितले की ताई असा विषय परंतु अर्ध्यात सोडता येत नाही आणि धरता येत नाही असा विषय झाला फार विचित्र विषय आहे तुम्ही फक्त ताई वीस ते बावीस तारखेपर्यंत सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही शांत बसा सगळा निकाल लागला आहे निकाल काय लागणार आहे जे तुम्ही बोललात अगदी तसंच होणार आहे भ्रमाचा भोपळा फुटणार आहे हा माणूस जसा पवार सांगेल सा तसाच नाचतोय ताई फक्त तुम्ही शांत बसा अक्षरशः माझ्या मॅनेजरने माझं फेसबुक डिलीट करून टाकलेलं आहे जे मॅनेजर माझे फेसबुक आणि युट्यूब दोन्ही हँडल है करतात मला त्यातल्या बऱ्याच काही गोष्टी कळत नाही त्यामुळे ते माझं त्यांच्याकडेच असं सगळं नाही तर त्यांना ते बघवलं नाही त्यांनी ते डिलीट करून टाकलं फेसबुक की ताई जोपर्यंत हे होत नाही ना तुम्ही नका सोशल मीडियावर राहून म्हणजे फेसबुकवर राहून तुम्हाला त्रास होतोय ना विषय सोडून द्या इथं ज्या वेळेला निकाल लागेल ना माहिती आपल्याला काय होणार आहे ना त्यावेळेला तुम्ही बोलायला सुरुवात करा पण तोपर्यंत तुम्ही शांत बसा ह्याच्यावर काहीच बोलू त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली वर मग प्रामुख्याने त्या माणसाने काही गोष्टी मला सांगितल्याच होत्या प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात आली की राहू ज्या वेळेला तो चेतन साबळे आपला काय त्याचं नाव आहे साबळे सरपंच तो काय नाव आहे त्याचं त्या ते तरुणाने गाड्या फोडल्या सदावरतीच्या त्यावेळेला हा व्यक्ती म्हटला ती पोरा आमची नाहीये बघा डायरेक्ट झटकून दिलं त्याच्यानंतर बऱ्याच मुलांवर गुन्हे दाखल झाली त्यावेळेला हा माणूस म्हणतो की गुन्हे ते गाडपोळ करणारे आमचे पूर्ण आले दंगली घडवणारे आमचे पूर्ण आली त्याच्यानंतर नामदेव नामदेवराव जाधवांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांच्या गटातल्या पुण्यामध्ये काळं फासलं तोंडाला त्याही वेळेला हा माणूस ब्र शब्द बोलला नाही परंतु माझ्याही वेळेस काहीच बोलला नाही परंतु ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याला अटक होती की ज्यांनी फेक केली ज्याच्याकडे गावठी पिस्तूला काय सापडले त्यावेळेला माणसाची आग पाखड झाली व कोणीच माणसं कोणीच जे ज्यांनी मराठा आरक्षणासाठी बाबा आक्रमक भूमिका घेतली ती माणसं तुझी नाही फक्त हाच एक राष्ट्रवादी काँग्रेसचाच कार्यकर्ता तुझा होता का त्याच्याबद्दल मात्र तू रे बाबा मग सगळं चक्र बघा डोळ्यापुढं आली अगदी अरे यार खरच माझी बाजू घेऊच शकत नाही तो कारण मी तर विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कट्टर मी कुठल्याच पक्षाचे नाही पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेले विरोध आहे कारण राष्ट्रवादी काँग्रेसने फार वाटोळ केले मराठा समाजा हा अरे यार मग माझ्या लक्षात आल्या काही बाबी हे तर गंगाधरी शक्तीमाने ऐसी बात हो गई बाई फिरगफलत हो गई हमसे पुन्हा एकदा मराठ्यांची फसवण नंतर काही गोष्टी बऱ्याच कळायला लागल्यात मग नाही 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 त्या माणसाला स्टेजवर कोणाला येऊन द्यायचं नाही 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 त्याचा मी पण जो आहे ना मी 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 खरे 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 खंडू दादा अगदी खरे बरं का तुमचं मला सांगा खंडू दादा किती मूर्खपणा करता आपण लोक तुम्ही झालं मी झालं थोडा विचार करायचा ना थोडा अभ्यास करायचा काय हो शेवटी मुलांचं वाटोळच केलं ना तुम्ही लोकांनी इथे पण सांगा ना वेळ वायालाच घालवलं काय मिळवलं काय यात ना मुंबई हादरवली काय केलंय जरांगेने जरांगेचं घर भरलेलं आहे कळेल तुम्हाला एका वर्षामध्ये हळूहळू थांबा लागणार ना एक वर्ष पण बरं तुमची आदल्या दिवशीची हो खरंय अश्विनी कांबळीत काय सांगायचं आता आता म्हातारा बायकांना काय माहिती आहो काय माहिती त्यांना आतलं काहीच माहिती नाहीये लोणावळ्या लोणावळ्यामध्ये गेल्यानंतर मला सांगा रात्री आदल्या दिवशी रात्री यांचा एक क्रण होता जरांगेचा जी काय मिटिंग होईल जी काय चर्चा होईल ती मीडिया समोर कानात सुद्धा जरांगी बोलू देत नव्हता खरं पण बोलायचं ना हो, बाजूला हो, मग लोणावळ्यामध्ये आदल्या दिवशी बंद दारा मिटिंग काय झाली हो सांगा ना मला बंद दाराड मिटिंग चर्चा काय झाली त्याच काहीच वाच्यता नाहीये लोणावळ्यामधल्या मधल्या चर्चेची का वाच्यता केली कुणी? नाही कुणीच जरांगिणी काय ठरलंय नवी मुंबईतनं पुढं का गेले नाही का गेले नाहीत मला सांगा नव्या मुंबईतच का बरं तिथंच का धरून बसले पुढे जाऊ दिलं नाही का त्यांना इतके जरा मराठी होते तर पुढं का बरं जाऊ शकले नाही आम्ही आधीच थांबतो कारण काय तिथंच का तिथूनच का आझाद मैदानावर जायचं ठरलेलं होतं ना बरोबर ना नव्या मुंबईमध्येच का थांबलात तुम्ही दिवसभर बर। बरं लोणावळ्यात मध्ये काय चर्चा झाली त्या चर्चेचं तुम्ही स्पष्टीकरण का दिलं नाही माझा प्रामाणिक आणि स्वच्छ प्रश्न आहे बरोबर ना गेलेच नाही आझाद मैदानावर का नाही गेलेत नव्या मुंबईतच का थांबावसं वाटलं बाबा का तिथूनच का डारकाळ्या पडत होती अर्चना ताई साऱ्या तर मुत तर हागत गेले मग ते आता काय तिथं तेच करायचं होतं ना ते म्हणत होते आम्ही जागा दिसून तिथं घ्यान करू मग तिथंच काय पोलिसांनी काय तिथं काय तुम्हाला मिलिटरी आणून ठेवली होती काय नाही ठरलेलं होतं अगोदर आराखडा अखली लावत मला सांगा तुम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितले त्यांची क्लिप बघायत मला सांगा प्रकाश आंबेडकर बोललेत की तुम्ही त्या दहा बारा लोकांसोबतच का जेवता पब्लिक मध्ये येऊन ना पब्लिक मध्ये येऊन जेवा ना तुम्ही त्या दहा बारा माणसांसोबत का जेवता कुठेतरी हातावर भाकरी घेता दुपारची आणि ती खाताना फोटो काढून टाकता नंतर संध्याकाळचं जेवण म्हटलं आपलं दहा बारा लोकांमध्ये आपलं बाकी पब्लिक काय खाती कुणी खाल्लंय नाही खाल्लंय फक्त माई खातात आला का कॅमेऱ्यासमोर बर का झाला तू हसड्याला बाबा माई खातात आला की बाबाच दुसरं काहीच नाही अरे ती पोरं जीव काढत आली तुझ्यासाठी काय सांगायचं आता अर्चना हो काय सांगायचं ते पोर ना इज्जतच नाही काय ती पोरं रे घरदार सोडून ते माग पळत आली रे आणि ह्याचं काय ते मुख्यमंत्री बसलेले शिंदे साहेब ते कटाळे त्यांना ते मोबाईल बघत बसले काय बोलते मुख्यमंत्र्याचं